सकाळी उठलं ना की घशात आग लागते, मळमळतं, इतकं पित्त होतं की असं वाटतं बस आता मी काहीच करू शकत नाही. तुमची जर ही अवस्था होत असेल तर एक सोपा सिंपल उपाय आहे माझ्याकडे, सांगते, पण आधी रील सेव्ह करा. जर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला खूप जास्त पित्त होत असेल, acidity होत असेल, घशात जळजळत असेल किंवा असं घशात पोटात येऊन कोणीतरी आग लावली असं होत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. एक कप गार दूध घ्यायचं, त्याच्यात एक चमची गुलकंद घालून ठेवायचं. दुसरीकडे एका छोट्या वाटीत पाणी घ्यायचं आणि त्याच्यात अगदी पाव चमची सब्जाच्या बी म्हणजे बेझिल सीड्स टाकायचे, चिया सीड्स नाही, बेझिल सीड्स टाकायचे आणि ते दहा मिनिटं तसंच ठेवायचं. दहा मिनिटांनी हे सीड्स पाणी शोषून घेतील आणि फुलून येतील. सीड्स बाजूला काढायचे, पाणी डिस्कार्ड करायचं. हे सीड्स गुलकंद दुधात टाकायचं, मिक्स करायचं आणि छान मस्त गुलकंद मिल्क एन्जॉय करायचं. सकाळी एकदा उपाशी पोटी आणि रात्री झोपताना पंधरा दिवस करा, गॅरंटी देते तुमची acidity अशी गायब होऊन जाईल. हा उपाय ट्राय करून बघा, फरक पडला की नाही ते कमेंटमध्ये सांगा. साध्या सिंपल सोप्या इझी टिप्ससाठी फॉलो करत राहा.